दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस मे रोजी मतदान पार पडतंय. याच पार्श्वभूमीवर म्हणजे लोकसभेदरम्यान कोणताही गैरप्रकार घडू नये म्हणून Nashik आणि दिंडोरी मतदारसंघात वेगवेगळ्या प्रकारची एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पथके नेमण्यात आली आहेत, ज्यामध्ये चौवेचाळीस भरारी पथके, ब्याऐंशी स्थायी पथके, चोवीस चलचित्र सर्वेक्षण पथके आणि सोळा आंतरजिल्हा आंतरराज्य तपासणी नाक्यांवर सक्रिय झालेल्या पथकांचा समावेश आहे. दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार असून याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये एक हजार नऊशे दहा तर दिंडोरीमध्ये एक हजार नऊशे बावीस मतदान केंद्र आहे. एकूण एकशे दहा टक्के प्रमाणात सतरा हजार अठ्ठावीस कर्मचाऱ्यांची केंद्रावर नियुक्ती करण्यात येणार आहे, ज्यामध्ये पाच हजार ब्याऐंशी महिला कर्मचारी असतील. दोन्ही मतदारसंघासाठी मतदान केंद्रांच्या संख्येनुसार एकशे वीस टक्के बुलेट युनिट, एकशे वीस टक्के कंट्रोल युनिट व एकशे तीस व्हीव्हीपॅट सज्ज आहे. कर्मचारी व मतदान यंत्रांच्या वाहतुकीसाठी पाचशे सत्तर बसेससह एक हजार दोनशे बावन्न वाहनांची व्यवस्था आहे. Nashik मध्ये नऊशे पंचावन्न तर दिंडोरीमध्ये नऊशे एकसष्ट केंद्रांवर वेबकास्टिंगची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले असून वेगवेगळ्या प्रकारची एकशे अठ्ठ्याहत्तर पथके जिल्ह्यात सक्रिय झाली आहेत. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.